खून प्रकरणात पुतण्याचा जामीन फेटाळला. चुलता लहू मोटे यांचा खून प्रकरणात रामेश्वर निवृत्ती मोटे, वयवर्ष 25, राहता वाळूज, तालुका मोहोळ यांचा जामीन अर्ज अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश रहाणे यांनी फेटाळला. 24 मे रोजी या प्रकरणाची सुनावणी झाली. यातील आरोपीने साथीदाराच्या मदतीने चुलत्याचा 9 जून 2023 रोजी वाळूज येथे रात्री वस्तीवर झोपले असता खून केल्याची फिर्याद किशोर कुबेर मोटे यांनी मोहोळ पोलिसात दिली होती. उपचारादरम्यान लहू मोटे यांचे निधन झाले. आरोपीने जामिनासाठी अर्ज केला होता. यावर हरकत घेतल्याने जामीन फेटाळला. यात मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट श्रीपाद देशक, ॲडव्होकेट सिद्धाराम पाटील तर सरकारतर्फे ॲडव्होकेट माधुरी देशपांडे तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिले.